जा बस, जा आंघोळ कर जा.
काही नारळ
कर की तुझ्यासारखे करते. हा कर. हा, गुड मॉर्निंग. आता कमेंट करून नक्की सांगा की आमच्या दोघांपैकी आंघोळ कोणी केली आहे? कोणी केली आंघोळ? चुपुडं बघ, चुपुडं बघ, चुपुडं बघ की.
नकडे.
आ! इकडे बघ कॅमेऱ्यात येऊ. आणि पारुस बघायचं तुम्हाला एक पारुस. या बघा अवतार बघा.
तुम्ही बी पारोसच आहात.
कोण पारुस आहे बाई?
तुम्ही
आंघोळ केली मी.
नाही खोटं बोलता.
खोटं बोलता? माझं तोंड बघ, चिव बघ, मी कसा दिसतोय, चिव कशी दिसते, तू कशी दिसते? अं? आ? उरका चला. किती वाजल्या त्या?
मी आज एकटी शाळेत जाणार आहे.
एकटी एकटी रोज कोणाला नेत असते?
आधी माझी हाईट तरी बघा.
काय आहे तुझ्या हाईट?
देख लिया मेरा कमाल.
तिला शाळेतली गोष्ट सांगा.
पडची मागे.
हो, शाळेतली गोष्ट लय भारी सांग.
हा गोष्ट
सस्याचे कान झालेत लांब.
इकडे अलीकडे या.
नीट पहिल्यापासून.
पहिल्यापासून नीट सांगाल तर मित्रांनो, आता आपल्याला काय परी काय सांगणार आहे?
सस्याचे कान झालेत लांब.
कशाची गोष्ट नीट सांग की.
काय काय म्हणते?
सस्याचे कान झालेत लांब.
इथून सुरुवात आहे का? हा, आणि चला वन टू थ्री स्टार्ट करा चालू.
हम्म.
ससा होता देवापाशी राहत होता.
हम्म
सस्या देवाने सांगितली त्यांना गंमत.
हम्म
असं फ्रंट कॅमेरा करा की ते हातवारे करून सांगते.
देव म्हण देव म्हणले की बसले बागेत बसले आहे, त्यांना घेऊन ये.
हो.
तर देव गेला पळत. देव
नाही, ससा गेला पळत, देव गेला पळत नाही.
<laughs>
बागेत पडलेत नारळ. हा नीट.
हम्म
बागेत नाही नारळ पडले बसले आहेत.
हा हा.
हम्म सांग पुढं.
देव म्हणले की
पडलेले नारळ.
बागेत नारळ बसले आहेत, त्यांना घेऊन ये.
हम्म
तर सस्याने काय ऐकलं होतं?
स अ, ही
सांग की पटापटा हात गळाटा लागलाय.
ससा ए, ससा होता डांबरट.
हा.
सश्याने ऐकलं होतं की खाली नारळ पडले आहे, त्यांना घेऊन ये.
हा.
तर ससला चढाई येत नाही. नंतर डाय- नंतर डायलॉग आहे ती.
काय काय काय? मग आता कोणता डायलॉग आहे? आ?
सश्या ससा गेला पळत.
हा, परत?
सतत पाहतो तो काय काहीच नाही पडलं.
हा.
तर ससा बसला रडत.
हम्म.
तर तिकडं कोण वाट बघत बसलं होतं?
हा.
देव.
हम्म.
तर देव म्हणले कवा येई नाही. ती डायलॉग नाही,
विसरली का?
ती डायलॉग नाहीच त्याच्यात.
ए, बरोबर आहे की परे.
बरं, हा, कंटिन्यू.
ससा म्हणला, ससा बी म्हणला,
थोडं इकडे सर, चिवच तुम्हाला चिवला बघायचं. हम्म, काय म्हणलं ससा?
ससा म्हणला काही नारळ पडले ना. तो
हम्म, पुढं?
कोण वाट बघत होत? देव.
हम्म.
मग देव स्वतः बागेत आले.
बर.
तर तर देव म्हणाले
हा.
की
काय म्हणाले देव?
म्हणाले
काय?
असं लई टाकल्याने.
हम्म.
देव म्हणाले ससोबाय ससोबाय काय झालं रडायला? ससा म्हणला काही नारळ पडले नाहीत, काही झाडे
तुझं बघून तुझं बघून करते, कर दे. हा हा, हा, कर कर.
काही नारळ
कर की तुझ्यासारखे करते. हा, कर. हा.
नारळ पडले नाहीत, मी कुठून आणणार नारळ?
कर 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 कर, तुझ्या मागे करते शिव. हा.
अं, की देव म्हण देवच म्हणते अं, मा
अगं मला तर काहीच ताळमेळ लागाना, नीट सांग की.
नक्की देव मा माकडं देवाचे लागले थोडक्यात.
माकड देवच.
सा ससा आणि देव आहे.
हा, ससा म्हणला काही नारळ पडले नाहीत. अरे काही नारळ पडले नाहीत, कुठून आणू मी नारळ?
हम्म
तर ससा असं म्हणल्यावर अजून बाबा गाढवाच आहे ह्याच्यात.
आहे का गाढव आहे का?
हा, आई,
हा, बर चला. चिवड्या गप्पी चिव केस ओढ नको, ओढ नको, ये इकडं.
गप नाही तर रपाटच देईन. बाबा माझ्याकडं यल्ले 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 यल्ले.
गप, हा सांग सांग आपली अर्धी राहिलेली गोष्ट सांग.
आणि ससा म्हणलं होतं काय दिसून झालाय की डायलॉग तीनदा झाला.
आता काय राहिलंय मग?
आता गाढवा आहे. आता आता गाढवाच आहे.
काय गाढवाच?
हा.
हम्म सांग.
अरे गाढवा, मी तुला काय सांगितलेलं?
हम्म
नारळ बसले आहे त्यांना घेऊन ये.
हम्म
तर तू काय ऐकलंय? खाली नारळ पडले आहेत त्यांना घेऊन ये. थांब, तुझे कानच लांब करतो. देवाने लांब
हम्म
लांब कान केले देवाचे, देवाचे म्हणजे सशाचे शीर्षटीत देवाला ऐकू यायला लागले.
हम्म
झाली आप
परी तिला जांभळे यायला लागलं. झाली गोष्ट. मला तर काहीच कळली नाही तू काय म्हणली, कसं म्हणली.
आता नीट बोलते.
काय नीट बोलते.
सश्याचे
शाळेला टाइम व्हायला लागलाय. उरका उरका ते की आंघोळ करून घे चला. चिव बोर झाली मला तर. तू काय बोलली काय सुद्धा कळलं नाही. तर बाळा चला. तर मित्रांनो, ज्यांना ज्यांना परीची गोष्ट आवडली असेल त्यांनी नक्की कमेंट करा. ग्रेप काय ब्रेक देऊन ब्रेक देऊन सांगत होते, मला तर काही समजलं नाही. अगं परी, अगं परी, अगं पडशील ग, पडशील बाळा. शिव रडायली पाय.
शिव
उतरा उतरा उतरा, जा आंघोळ करतो. रडवली का? रडवली का? रडवली का चिवला? गा बस, जा आंघोळ कर जा. अगं, गपकी जा आंघोळ कर. मार चिवड्या मार, मार चिवड्या मार, मार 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 मार. ए गप. ओके तर बाय मित्रांनो. परीला बी शाळेला चिव रडायला लागली लय. हाय खुनसड अशीच रोड. ओ नाही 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 नाही, चला चला. Okay bye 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 bye.
अयो आ आ या ओ, कसं ललतय ओ बाल कसं ललतय. हो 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 अयो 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 कसं ललतय का बाल? ओके मित्रांनो, जास्त रडायला लागली. बाय बाय कर, बाय कर, बाय, टाटा, सी यू. भेटूया नंतर नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय. बाब्या लूच रडलो खान, डोळ्यातनं पाणी आलं तुझ्या. बोल ना, बोल ना, बाय बाय.